म्हणजे टोपाचा जुगाड चाललाय, काळा होऊ नये म्हणून.
लागला ये.
आता मम्मी शिव्या घालेल पंड्याचा सकट सगळ्यांना.
आजचा अलाराम लावून ठेवतो.
हे काय रॉकेल आहे?
नाही.
तेल आहे.
हा.
अरे माचीची काळी टाका, अरे धूर होईल सर्व बरीच चालेल.
लाकडा.
ब्लॉगर उठला.
म्हणजे आपली मॅगी ऑलमोस्ट रेडी होत आले. चमच्याने खातो.
आणि बसला ना.
काय कसं आहे ना
काय होत?
रम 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 रम.
इकडचं हे ना तो पुठ्ठा बघ. तर मंडळी आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आणि रात्री रात्रीची तीन वाजता रात्रीच्या तीन वाजताच्या ब्लॉगमध्ये तुमचं घसघशीत स्वागत आहे.
अरे माचीस आण, माचीस संपली तू. माचीस
आत्ता आम्ही बनवतोय बघा
माचीस आण, माचीस.
मरत्याच बाजूचे. आता आम्ही बनवतोय मॅगी, आम्हाला भूक लागली त्यामुळे.
इथं जा पहिले.
घासलेट घासलेट.
अरे हे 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 टाक ह्याच्यावर.
अरे टाकले इथे टाक.
हे जे हे ह्याच्यावर टाक.
तर मिळालेच.
अरे थांब.
आता आम्ही मॅगी बनवतो आणि एक छोटीशी आपली पार्टीचा विषय चालला आहे.
एवढी फाटी नको, फक्त हे कर.
याच्यामध्ये स्टोऱ्या बिऱ्या होतील भूताच्या, काय कसं काय विषय खाताना बिताना. आणि हा स्पॉट आम्ही आमच्या घराच्या म्हणजे आपल्या पडवीतला आहे, मागच्या साईडचा.
मागच्या बाजूला माचीस नाही काय.
इथून आमचा जागेवाला झाला.
ॲक्च्युली हां ॲक्च्युली हे सगळं ठरवलं पंड्यादाने, मोरक्या आमचा पंड्यात आहे.
केतन माचीस दे रे.
केतन विचार, केतन विचार
स्पॉन्सर स्पॉन्सर पडल्या जाते.
रम्मीचं पैसा, जुगाराचं
कसले पाहिजे
जुगाराचं सर्व आमच्या जुगाराचं पैसा, जुगारातच कमी येतो.
इथे ह्याच्यात बनवूया काय चपातीला?
फुल फ्लॅश.
पंड्यादा, मग टकला चमकतोय तुझा.
वाव.
So nice.
म्हणजे बघा वन साईड सगळे नडानडी चालले आणि आमचा आचारी बघा कांदा कापतोय आतमध्ये. ते एवढेसे कांदे बस होते.
कढीपत्ता म्हणजे कढीपत्ता हा इथेच आहे बघ. इथून घेऊ काय? जा निघेत खेच जरा दोन तीन.
आणि काय दोन नको गरीबाचा मॅगी.
अनिकेत घे जरा.
असेच बघ.
आणि ते मॅगीत टाकलं कवळ्याची भाजी जा, हरभरा हरभरा बिरभरा
ते पण तिथे भेटते. हे बघ, हे बघ, आपण गाडीत होतो ते.
पेरू टाकूया पेरू.
किसून टाकूया.
कैरी टाकूया, ती वरती आहे कैरी.
केतन तू तो पण डायरेक्ट त्याच्यावरच टाकतो.
प्लेट घे ना.
लायटर आण ना केतन.
तोप कुठे आण आणि येड्यान मग प्लेट काही हे बघ, कापला मग कसा कांदा. जा आणि तुला दुसरी
मग कशी त्या ह्याच्यात
म्हणजे टोपाचा जुगाड चाललाय काळा होऊ नये म्हणून.
बारा तास उठायला लागला ये.
आता मम्मी शिव्या घालेल पंड्याचा सकट सगळ्यांना,
आजचा अलाराम लावून ठेवतो.
परत उभी नाही करायची घरात.
हागायला एक तास.
तिथेच जा झोपायला याच्याकडे.
पण आपल्या घराच्या बाजूची माती थोडीशी लावतोय का आता काळा होऊ नये. नाही ना होणार काळा.
सांगा पंड्याने बनवली मॅगी.
आणि हा चिंपाट बघ कुठं आला आपला.
दाखव कोणता चिंता काय झालाय नाही तो फेकलाय कोणतरी तिथून. अरे जवळ तिकडून एक डब्बी ठेवला वाटतं तो तिथे ठेव.
आपण असा चिकनचा पण प्लॅन करूया,
आणि तिथे ठेव ना कोपऱ्यात लावून टाकू तो.
मजा येईल. कौल चिकन.
बाबा मनीष ठेवून
कौलं आधी वैभवच्या घरात नाही आणायची, धुवून ठेवलेली.
आणि काहीतरी टाक पेटायला.
सर्व टाकला फुटता मी बघ तेवढा टाक.
काम पच्चीस मटक्यातली मॅगी.
आणि काय पाणी आहे ना?
हात धुवायला ना
हम्म.
मग आत जाऊन धु ना बेसिन मध्ये.
नको लाल होईल रे
हा काय काय लागेल ना होणार जा.
बेसिक. हा इकडे आण.
अरे जा जा हात धुजा ना आतमध्ये जाऊन.
नको इकडे नको नको.
मनीष मनीष चुला काय पेटत नाही बाई.
भेटणार भावा आता.
पाणी पाणी दे ना.
एग्रीमेंट देऊन तो लिहून.
बालडी घे एक छोटी.
मध्यान रातीला तडी वाहू तू कान्हा.
घेऊ ऑफ पेटला बघ.
ती काय चूल कधी युजच नाही केली का?
केलेली ना पूर्ण काळा होता, कलर मारलाय तो.
राधेने पाहिले राधेने पाहिले लपुनी.
होली हे रंग गुलाल
पियायचं आहे का?
हा
हात हात धुवायला पाहिजे.
आईचं गरम पाणी दिलं मी. तो मॅगीला दे. कोणाला हात धुवायचे?
अरे तो मॅगी,
मला
हम्म.
आमचा हात धुवायला दुसरा येतो.
अरे त्याला बेसिन मध्ये जायला बोललो तर.
अरे बेसिंग मध्ये ना पाहिजे ना.
लाल मातीचा हात आहे दोन्ही.
अरे मग काय आलं जा.
जाईल ते पाणी.
आई आली.
दरवाजा बंद कर.
आई की मावशी आली.
मम्मी
पंधरा
मम्मी मेसेज
मम्मी
घरचा मसाला बिसाला
पंड्याचा बोचा दिसतो होता.
कसला मसाला
मीठ बीट आण. घरचा मसाला म्हणजे
तू घे पहिला बस तिथं तुझे.
फुकणी नाही का रे?
घेऊन तरी उगाचच लागतं.
मामोले झेप्टोवरून येईल.
अरे ते मी ऐकलंय त्या मॅगी मसालामध्ये सगळं असतं. चुकीचं ऐकलंस मग तू.
मॅगी मसाला तिन्ही टाकला रे. नाही दिसत मॅगी.
नाही मॅजिक नाही, मॅजिक दोनच आहे. हे काय रॉकेल आहे?
नाही.
तेल आहे ते.
हा
अरे माचीची काळी टाका, अरे धूर होईल सर्वरीच चालेल.
आग लावली मी.
लाकडावर टाक, लाकडावर टाक, चल
पांड्या दादा भेंडी दोन कामाचं आहे, एक काम करणार.
टाक टाक, बस झालं. हो
बघ तिच्या बहिणीला बस झालं.
डुप्लिकेट आहे रे, Duplicate, all full duplicate.
तेल आहे तो.
माचीस पण अशी आहे ना, एकदम गार लागली.
लायटर कुठे आहे? लायटर दे दे.
आहे माझ्याकडे.
कधीपासून सिगरेट प्यायला लागला?
तू कधीपासून सिगरेट प्यायला लागला लायटर?
फेमस फेमस डायरेक्ट आणि लायटर
हे बघ भाई अनिकेत लायटर
डायरो
भेटलं भेटलं.
तुला झोप नाही येत काय?
ताई आहे.
झोप काय, आता भाऊ झोपलाय.
ते बघ भाई, you join तर पन्नास पंचेचाळीस रुपये पाठवा लगेच काय ते. एक प्लेट एक प्लेट एक प्लेट मॅगी येईल मग तुला.
कॉन्ट्रा कमी होईल आता.
बोला अनिकेत, पंधरा रुपये पाठव रिटर्न.
कितीतरी काम करतोय, गाडीतलं थोडा पेट्रोल आहे.
पागल झालाय की
इथे होता ना ती बॉटल.
फुगणी नाही का रे फुगणी?
फुगणी आहे का आपल्याकडे?
ती बॉटल होती ती.
ते काय कामाचं नाही.
फुगणी आहे काय?
ती बा बॉटलच मारतो कधीपासून.
संपवून टाकला मनीषने. मनीषचं नाव घ्या उद्या मम्मी बोलीला पाणी तापाय मनीषचं नाव तो वापरे.
लायटर पेटव, लायटर लायटर पेटव.
पेट्रोल आहे, पेट्रोल नको रे, पेट्रोल बिट्रोल आता गाडीने गाड्याला काय.
म्हणजे आपले कुक बघा, प्रितेश दिवेकर उर्फ पितू, पुण्यावरून मागवले
पुण्यावरून मागवले, पुण्यावरून मागवले आम्ही खास.
टाक.
खास.
त्यां
लाईट लाईट जास्त. अरे लाईट का बंद केली घेतान?
बस बस बस.
त्यांचं असं म्हणणं होतं की मी तुम्हाला काहीतरी करून घालेन, तर त्यांना आज योगायोग आला त्यांचा.
करून घालेन. तू तुला विजून देऊ नका भाई, तो धूर होईल परत पेटलाय. आणि आणि ए ए ते दोघं जण हे बनवतात बरोबर.
ते तोडू का रे बाबा? फोडू?
मी सामान आणून दिला बरोबर.
मी काम करतो तोडायचं.
तू सामान आणून दिला,
मग काय सामान कोणी आणून दिलं?
कोणता सामान आणला सांग जरा.
मॅगी कोण आणायला गेला? गाडी एवढी चालवली ती.
धरली होती मी.
आणि भांडी घासणार आहे भाई.
नाही, मी कांदे आणून दिले.
यायला कांदे तिकडच्या तिकडे दिले कांद्यावर.
अरे कौशिकदा बाहेरच बेड टाकून झोपलाय, ऐक तर.
ए याला पाठव कौशिक दागडे कांदे आणायला. किती कांदे घेतले?
अरे तो इथपर्यंत गेला ना आधीपर्यंत ते माना.
मग भांडी आधी आज घासणार आहे ना आणि
त्याला इकडे राखण द्यायला उभा करा इथं वर.
मी काय बोलतोय, कौशिकदा झोपलाय बाहेर बेड टाकून, एवढा मोठा सुरा घेऊन झोपलाय.
काय बोलतो?
मी बोललो का घेतलाय, बोलतो पाच पाच व्हायला.
तर मंडळी आपल्या मॅगी बनवण्याची प्रोसिजर चालू आहे.
प्रोसिजर दाखव कशी बनवलं काय.
हा तेच दाखवतो ना आता. कांदा टोमॅटो गेलेला आहे आतमध्ये तेलामध्ये, पाणी पण गेलं आहे.
तेल गेलाय, कांदा गेलाय, मिरची गेले, मसाला गेलाय.
मसाला गेलाय.
चुलीच्या खालती प्लास्टिक गेला आहे बघा, अजून एक गेला बघा. अरे हो बस करा.
गव्हर्नमेंटने घासलेट बंद केल्यापासून प्लास्टिक नाही भेटत कुठे गावाला.
हो प्लास्टिक नाही, हा प्लास्टिक भेटत नाही पडलेला.
प्लास्टिक यातनं कुठे दिसतं पडलेला.
आता मॅगी जाईल.
मीठ, मीठ पहिला मीठ. पाण्याला चव येतं का बघायचं.
पितू मीठ फक्त जास्त टाकू नको बाबा.
नाही नाही.
अरे आपला मिठाची ॲलर्जी आहे. मी काय बोलतो म्हणता, थोडे भूताचे विषय झाले पाहिजे.
एकच हा. आता नको, बाहेर मंडपात मॅगी खाताना.
मनपात थोडी जायचा.
मग मंडपातच जायचं का?
इथंच खायचं, येणार आहेस का आता?
का
इथंच खायचं, चांगलीच जागा आहे.
इथेच खायला आणि इथे झोपायचं असं एक एक एक.
एकाला संडासात संडासात कोणतरी आहे पण लाईट चालू आहे कधीपासून.
आणि घेतला इथे झोपायचं.
सवलत मी घरी जाय.
जा तू एकटा जाऊन दाखव बाबा, मी विषयच मारतो.
का? अनिकेच्या अनिकेच्या पायाला घंटा बांधायची ना आणि सोडायची खालच्या वाडीत.
मगाशी आवाज येत होता तिथून.
तू विंडोच्या बाजूला घरात झोपू नको, खालच्या बाजूला येड्या, तिकडून तर जाणे येण्याचे रस्ता आहे.
नाही, तो आतल्या साईडला झोपतो.
नाही ते रात्रीचा खेळ चालू बघायचा.
हम्म, हम्म, हम्म.
पाचोळा सैरा वैरा वारा पिसाळ आहे.
सैर वैर वारा पिसा अण्णा इले, अण्णा इले, अण्णा इले.
त्यातला भूत अजून कोण घरचा तो समजला नाही.
दत्ता भाऊ, दत्ता भाऊ, मका अण्णा दिसले.
ते दत्ता दत्ता.
दत्ता भाऊ, दत्ता भाऊ, मका अण्णा दिसले. वैर बनवे कुठे?
हा बोलेल ताई राज.
ब्लॉगर उठला. दुमकी खाऊ.
म्हणजे आपली मॅगी ऑलमोस्ट रेडी होत आले.
आवाजाने समजतं.
वाफ बघा सुटले.
आम्हाला नाही वास.
वाफ.
चहा मंडळी मंडळी मॅगीचा लुक बघा, फुल एकदम वन साइड वाफ. शेकोटी घेतोय. कडाक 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 असं काहीतरी झाला पाहिजे प्रोग्राम. आणि आता थोड्या वेळ भूताच्या गोष्टी होतील वाडीतलं आणि गावातलं सोडून. <laughs>
त्या लोकांना कोणाला करू येत नाही राहिलेलं.
मेन्शन करावं लागेल ना म्हणणार,
बरोबर.
नाही तर उद्या मीटिंग मध्ये
मीटिंग बसायची.
चम्मच नाही बोलतो, प्लास्टिक चम्मच असतील ना.
मला जायला लागेल.
चम्मच जास्त घासू नको, माती लागेल त्याला.
उचल आणि घेतो ते येते पत्रावळी
एक नंबर
कडक.
कडक
झालं ना.
भारी पितो. एक नंबर.
माझी इथे सारखं काही थोडी माती पडली. आणि काही टेस्ट करून सांग किती स्टार देतोस.
कडक आणि खटकी की खतरनाक.
हमारी खाऊ तर दे.
पूर्ण संपल्यानंतर सांगणार तो.
काय खरडवतोय.
चला मॅगी खाऊया. कशी आहे रे आणि दर्जा की तुला इज्जत आहे.
एक नंबर.
मंडळी चमच्याची कमी असल्यामुळे सगळे हाताने खात आहेत.
हाताने खात.
फक्त दोन शेट लोक चमच्याने खातात.
आणि बसला असा.
चॉको कुठेतरी जास्ती थम्सअप पिऊ नको.
काय कसं गेलं?
काय होतं?
रम रम
रम रम रम.
शेजवान चटणी कशाला फोडलेली?
तो टाकलेली आहे.
टाकली ना.
पाहिजे का?
हो.
उद्या तू दोन तास बाहेर नाही येत नाही.
दुपारी आरती चाललेली, इकडची झाली आणि खालून ती ढोलके मागवते. विजय काकाला काय होतं, काय करतो बँजो.
हो. तर मंडळी आपली छोटी लाईट कमी करूया. आपली छोटीवाली मॅगीची पार्टी झालेली आणि एकदम आता फट्टेवाली झोप येते. वाजले किती झाले? वाजले साडेतीन. आता लवकर झोपूया आणि सकाळी लवकर उठूया. हे लोक पण निघाले. चलो bye guys, good night.
Bye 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 bye.
भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, good night.
Bye.